नांदेड जिल्ह्यातील मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून हत्याकांड केल्याचा निषेध जामखेड येथील मातंग समाजाच्या वतीने यावेळी करण्यात आलाय.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील मारेगाव येथील मातंग समाजातील 3 अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. तर या तिहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ मातंग समाजाचे नेते आधुनिक लहुजी सेनाचे ahmednagar जिल्हा कार्याध्यक्ष पोपटराव फुले यांच्या नेतृत्वाखाली जामखेड तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. मातंग समाजानं दिलेल्या निवेदनात म्हटले, 3 अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेतील आरोपींना कठोरात कठोर शासन करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच संबंधित कुटुंबाला शासनाने त्वरित पोलीस संरक्षण द्यावं आणि हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं. आरोपीला कठोर कारवाई न झाल्यास आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने maharashtra राज्यभर आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आलाय. तर जामखेडचे नायब तहसीलदार भोसेकर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांना निवेदन देताना मातंग समाजाचे नेते पोपटराव फुले, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते मधुकर आबा राळेभात, नगरसेवक अमित जाधव, बाळासाहेब कांबळे, अशोक वाल्हेकर, आस्तिक डाडर, प्रदीप खवळे, सुभाष कांबळे, नागेश फुले, बाळासाहेब साठे, मनोज डाडर, बाळासाहेब डाडर, अरविंद डाडर, सुभाष शिंदे, संदीप खवळे, सूरज क्षीरसागर, नितीन मोरे आदी उपस्थित होते.
मारेगाव तालुका किनवट जिल्हा नांदेड येथील मातंग समाजातील अल्पवयीन 3 मुलीवर अत्याचार करून त्यांच्या तिहेरी हत्याकांड करण्यात आलेले असून या घटनेचा आधुनिक लहुजी सेना नगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध. त्या मातंग समाजातील अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून तिहेरी हत्याकांड करण्यात आलेल्या या घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शासन करून फाशी शिक्षा देण्यात यावी. त्या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावं. ही केस फास्ट कोर्टात खटला चालवण्यात यावा अशी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने मागणी करत आहोत. या घटनेचा शासनाने गांभीर्याने विचार करावा. विचार न केल्यास maharashtra राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.
भारत देशामध्ये अजूनही संस्कृती आहे असं बोललं जातं, परंतु ही संस्कृती रसातळाला जाताना दिसते. मारेगाव तालुका किनवट जिल्हा नांदेड या मारेगावातील 3 दलित मुलींना, मातंग समाजाच्या मुलींना त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना मारलं गेलं.
ही घटना आपल्या देशाच्या प्रतिमेला काळीमा फुजणारी, काळीमा फासणारी. खरं तर हा देश संस्कृत लोकांचा देश म्हणून सारं जग याकडे पाहत असताना एक छोट्या छोट्या अल्पवयीन तीन मुलींची हत्या करणं, त्यांच्यावर अत्याचार करणं आणि त्यांना मारून टाकणं ही घटना एक निश्चितच निषेधार्ह आहे. या घटनेचा निषेध करून संबंधित ज्यांनी ही घटना केलेली अशा आरोपींना त्वरित पकडण्यात यावं, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवावं आणि त्या मयत मुलींना न्याय मिळवून द्यावा, संबंधित गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होऊ या मागणीसाठी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले.
आधुनिक लहुजी सेना maharashtra राज्य जामखेडमध्ये पदाधिकारी पोपट फुले व इतर सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे मधुआबा राळेभात, अमित जाधव नगरसेवक साहेब व इतर सर्व समाजशील काम करणारे व्यक्ती यांनी या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. मारेगाव तालुका किनवट जिल्हा नांदेड येथील मातंग समाजातील मुलीवरती अत्याचार करून हत्याकांड झालेला आहे आणि त्यामध्ये आरोपींना कठोर शासन व्हावे या प्रकारचं मागणी आहे. त्यामध्ये समाजात असलेल्या तीव्र भावनांची आम्ही वरिष्ठ कार्यालयास माहिती कळवित आहोत.
मारेगाव तालुका किनवट जिल्हा नांदेड येथील मातंग समाजातील अल्पवयीन तीन मुलींवर अत्याचार करून तिहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ आज सर्व लोकांकडून आता निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर ते निवेदन आज आपण आता पुढील कार्यवाहीसाठी शासनाकडे पाठवणार आहोत.
प्रतिनिधी Sameer Shaikh, news today 24, Jamkhed, Ahmednagar.